ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडले असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती shivajimaharaj, 32व्या वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज यांनी शिवरायांना घडविले, वाढविले, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली. अशा राष्ट्रमाता राज्यमाता महासाहेबा जिजाऊ आणि ज्यांच्या लिहिलेल्या संविधानातून संपूर्ण देशाची उपस्थ झाले असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar या सर्व महामानवांना वंदन करते व त्यांचे कार्य देखील वंदन करते. तर मित्रांनो, आज 1 मे, 1 मे म्हणजेच की आपण सर्वजण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करीत असतो आणि या 1 मे मध्ये त्या काळी हे 1 मे हा दिवस साजरा करताना अनेक थोर समाज सुधारकांचे योगदान आहे. जसे की छत्रपती shivajimaharaj, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब ambedkar, श्रीमती सावित्रीबाई फुले, माता रमाई सॉरी माता राजमाता जिजाऊ आणि मी त्यांच्यापैकी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या काळी धडपणे एका वेळेचं खायला अन्न मिळत नव्हते. अशा वेळेला सुभेदार रामजी ambedkar यांच्या वंशामध्ये 14वा रत्न म्हणून 14 एप्रिल 1891ला मध्य प्रदेशच्या महू या गावी भीमराव जन्माला आले. डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या आईचे नाव भीमाबाई हे होते. त्यांचा जन्म 14 तारखेला होणे व 14वे पुत्र वडिलांना होणे ही एक मोठी आश्चर्याची व संयोगाची गोष्ट आहे. जेव्हा ते शाळेत जाऊ लागले तेव्हा त्या जे शाळेतील जे विद्यार्थी पोरं होते ते दूर दूर बसायचे, कारण डॉक्टर बाबासाहेब ambedkar हे खालच्या जातीचे होते. अगोदर खालच्या जातीला क्षुद्र समजायचे. त्यांच्या अंगाला किंवा हात लागला तर ते पुन्हा आंघोळ करायचे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे निमूटपणे सहन केले व ब्राह्मण शिक्षक सुद्धा त्यांना शाळेत बसू देत नव्हते. एकदा त्यांनी शाळेच्या खिडकीजवळून मास्तर काय शिकत आहे हे बघून अभ्यास केला. त्यांनी आपल्या वडिलांना विचारले, आपल्या घरी रामायण ग्रंथ आहे, महाभारत ग्रंथ आहे, तुम्ही ते वाचत राहतात, मग हे लोक विटाळ का मानतात? आता रामजीच्या लक्षात आले की आता पोराला कसं समजावे. भीमराव आता हुशार झाले आणि पुढे ते मॅट्रिक पास झाले. भीमराव तरुण झाले हे लक्षात येतच त्यांच्या वडिलांनी म्हणजेच की रामजींनी त्यांचा विवाह रमाबाई ह्या मुलीसंगे केला. रमाबाई ह्या गरीब घराण्यातल्या मुली होत्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदे देऊन त्यांची शिक्षणात मदत केली. त्यांनी कधीही सोन्या चांदीची आशा केली नाही. कपाळाचं कुंकू हेच आपला दागिना समजे. मित्रांनो, आपल्या भारत देशाचा सर्वात जास्त डिग्र्या त्यांनीच घेतल्या आहे. वकील बनून गरिबांना न्याय मिळवून दिला. आपल्या समाज समाजाच्या कल्याणाकरिता स्वतंत्र चळवळीत भाग घेतला. महाडाचे 14 तळाचे पाणी पिण्याची मनाई हिंदू धर्माने केली, परंतु त्यांनी सर्वांकरिता खुले केले व आपल्या भारताची न्यायव्यवस्था, अर्थव्यवस्था सुरळीत चालावी म्हणून त्यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात राज्यघटना संविधानाची निर्मिती केली व शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मोलाचा महामंत्र त्यांनी आपल्याला दिला. आपण सर्व समाज बांधव त्यांचे फार फार ऋणी आहोत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी प्रतिज्ञा केली होती की जरी मी हिंदू धर्मात जन्म घेतलो परंतु हिंदू धर्मात मरणार नाही. म्हणून त्यांनी येवले येथे 1935च्या 13 ऑक्टोबरला धर्मांतराची घोषणा केली व इसवी सन 1956च्या 14 ऑक्टोबरला नागपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो लोकांची उपस्थित बौद्ध धर्माची दीक्षा ग्रहण केली. मित्रांनो, आपल्या भारत देशात समता, स्वतंत्र, एकता टिकून राहावी म्हणून त्यांनी आंतरजातीय विवाह 15 एप्रिल 1948 साली डॉक्टर सविता कबीर या ब्राह्मण मुलींशी त्यांनी विवाह केला व काही दिवसात त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाले व 6 डिसेंबर 1956 साली दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला कायमचे सोडून गेले व त्यांच्या बातमीमुळे सारा जग रडला. त्यांचे पार्थिव शरीर विशेष विमानाने दादरच्या चौपाटीवर आणण्यात आले व त्यांचा अंतिम संस्कार बौद्ध रीतिरिवाजाने करण्यात आले. मित्रांनो, या महामानवांच्या अंतिम विधीमध्ये 10 ते 12 लाख लोक सामील झाले होते, म्हणजेच की उपस्थित होते आणि त्यांची रांगच लांबच लांब म्हणजेच 3 मैलांची होती असे इतिहासात नमूद आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.